जीवनाचा आनंद पुरेपूर मिळावा, जीवनाचा आनंद पुरेपूर मिळावा, नातवांच्या सुरांमध्ये सूर तुमचा जुळावा. राहून गेले मनात जे जे करायचे होते, वेळेच्या अभावी जे ते जमत नव्हते. सर्व त्या इच्छा पूर्ण आता करा, जीवनाचा कलश आनंदाने भरा, जीवनाचा कलश आनंदाने भरा. सन्माननीय सत्कार मूर्ती सौ भालसिंग मॅडम यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती लंके मॅडम यांना विनंती करते.
YouTube channel.
विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मनात जे मी नियोजन केलं होतं ना, त्या सर्वच वक्त्यांनी अगदी मॅडमचा खूप समोर सादर केलं. हरकत नाही. आजच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य आदरणीय श्री केंगर सर, त्याचबरोबर विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आदरणीय सौ देशमुख मॅडम, तसेच ज्युनियर कॉलेजचे समन्वयक आदरणीय श्री कदम सर आणि आजच्या सत्कारमूर्ती आदरणीय सौ भालसिंग मॅडम आणि श्री भालसिंग सर, तसेच सर्व शिक्षकवृंद, प्राध्यापकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि माझे प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. मित्रांनो, रिटायरमेंट, सेवापूर्ती हे जे शब्द आहेत ना, फार कठीण असतात. कारण किती कष्ट करावे लागतात रे इथपर्यंत येण्यासाठी. वयाची 58 वर्ष, एवढा मोठा प्रवास, मन भरून येते. जसं कदम सरांनी सांगितलं, अगदी मन भरून येते या प्रसंगी. आपण एका शब्दात म्हणतो रिटायरमेंट, पण मॅडम मी म्हणेन तुमच्या सेवेतलं रिटायरमेंट असेल, तुम्ही आमच्यातून फक्त शरीराने पुढच्या प्रवासासाठी, म्हणजेच तुमचं आता तुमच्या आयुष्यातील नवं पर्व सुरू होणार आहे उद्यापासून. नव्या पर्वाला सुरुवात होईल म्हणजे आता आत्तापर्यंत जो सरांना वेळ देता आला नाही तो देता येईल, सासूबाईंना देता येईल, सासऱ्यांना आईला वेळ देता येईल, मैत्रिणींना वेळ देता येईल, शेजाऱ्यांना वेळ देता येईल, तसेच त्यांच्या मुलांना, नातवंडांना, सर्वांना मॅडमना आता भरभरून वेळ देता येईल आणि मॅडम तो तुम्ही देणारच आहात याची आम्हाला शाश्वती आहे. एक दिवस गप्पा मारता मारता मॅडमनी मला सहज सांगितलं होतं, मॅडम आठवते की नाही माहीत नाही, की माझ्या सासूबाई मला म्हणतात तुझा स्वभाव हा नारळातल्या पाण्यासारखा आहे. बरं का सर, मॅडमचा स्वभाव अतिशय खरंच गोड आहे, परखड आहे, स्पष्ट वक्तेपणा त्यांच्याकडे आहे.
मनाने मात्र त्या कितीही कठोर असल्या तरी स्वभावाने दिलदार आहे. त्यांचं नेतृत्व रुबाबदार आहे आणि तुमच्यासमोर वागणं कसं आहे? वरदान, हो की नाही? तर अशा या मॅडम कदम सरांनी त्यांच्याविषयी शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीविषयी जी माहिती दिली, मी म्हणेन आपल्या जिल्ह्याच्या त्या शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीच्या जनकच आहेत, बरोबर ना? आणि आपल्या मॅडमनी, देशमुख मॅडमनी खूप त्यांच्याविषयी सहज ओघवतं भाषण केलेलं आहे, बोललेले आहे. पुढे तुम्ही इथून पुढे वेगवेगळे छंद जोपासा. त्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर छंद आहे. आता काय सांगावं हाच प्रश्न पडतोय आम्हाला. कविता लिहितात, साहित्यिक आहेत, यूट्यूब चॅनल आहे, काही कमी आहे असं वाटतच नाही. तर हरकत नाही मॅडम, तुम्ही पुढच्या भावी आयुष्यामध्ये असे तुमचे वेगवेगळे छंद जोपासा, फिरायला जा, फिरून तर आलेल्याच आहेत, म्हणजे तेच प्रश्न पडतोय काय सांगावं. हरकत नाही. या इथून पुढच्या प्रवासासाठी परमेश्वराने त्यांना दीर्घ असं आयुरारोग्य द्यावं, त्यासाठी माता घोडेश्वरी चरणी मी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.